और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर पाईपलाईन रोडवरील नेवाळी नाका परिसरात शिंदे गटाचे तालुका प्रमुख आणि पदाधिकारी चैनू जाधव यांच्यावर संतप्त महिलेकडून छत्रीने मारहाण झाल्याचा प्रकार घडलाय. किरकोळ कारणावरून झालेल्या वादाचे पर्यवसान थेट मारामारीत झाले असून हा संपूर्ण प्रकार दुकानातील सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. मिळालेल्या माहितीनुसार दुकानदारांशी किरकोळ कारणावरून वाद झाल्यानंतर वातावरण चिघळलं. चैनू जाधव यांनी पुरुषाला कानाखाली मारताच वाद वाढला. दुकानातील एका महिलेने संतापात छत्रीने थेट चैनू जाधव यांच्यावर हल्ला केला. हा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर जोरदार व्हायरल होत असून या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस प्रशासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत कारवाईची माहिती मिळालेली नाहीये. मात्र राजकीय पदाधिकाऱ्यांवर झालेली ही थेट मारहाण सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, नेवाळी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.